जयवंती बाबू फाउंडेशनचे Metropolitan Institute of Technology and Management, AICTE, New Delhi, Maharashtra शासन, मुंबई विद्यापीठ आणि MSBTEशी संलग्न. आमचे courses: civil engineering, mechanical engineering, computer engineering, electronics आणि telecommunication, polytechnic courses civil engineering आणि mechanical engineering, BSc courses information technology आणि कम्प्युटर सायन्स. आमचा पत्ता: sindhudurg रेल्वे स्थानकाजवळ, ओरोस. संपर्क 02362299197.
मागच्या 2 आठवड्यापासून राज्यातील सर्वच जिल्ह्यात चांगला पाऊस बरसत आहे. पण आता मान्सूनच्या पावसाची तीव्रता आणखी कमी होताना दिसत आहे. कालपर्यंत बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता होती, पण हवामान विभागाच्या अद्ययावत माहितीनुसार आजपासून पुढील 4 दिवस पाऊस कमी होताना दिसत असून एकाही जिल्ह्यात पावसाचा रेड अलर्ट देण्यात आलेला नाही. दरम्यान राज्यातील kokan, पश्चिम घाट आणि विदर्भातील चंद्रपूर, गोंदिया आणि गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर पाऊस मागच्या 2 आठवड्यामध्ये झाला होता. मराठवाडा, मध्य महाराष्ट्रातील काही जिल्हे आणि विदर्भातील काही जिल्ह्यात पावसाची तीव्रता कमी होती. पण येत्या 4 दिवसात सर्वच राज्यातील पावसाचा जोर कमी होताना दिसणार आहे, असं हवामान विभागानं म्हटलं आहे.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर.